मोरया मी तुझे बाळकान्ही, मोरया मी तुझे बाळकान्ही, बालकाचे रडे तूच जाणे रे, बालकाचे रडे तूच जाणे.
गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात माननीय साहेबांचं बीड जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने मी या ठिकाणी स्वागत करत आहे. महाराष्ट्रातील दोन ज्येष्ठ नेते बीडकरांना आलेला आहे. बीड जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री नामदार विलासरावजी देशमुख साहेब आणि लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार विलासरावजी देशमुख साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माननीय आमदार गोपीनाथराव मुख्यमंत्री महोदयांचे या ठिकाणी पदाधिकारी, उद्योगपती या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मी सर्व आलेल्या मान्यवरांना करतो. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कुमारी अमृता साळुंके ही बाल नृत्यांगना स्वागत नृत्य सादर करेल. मान्यवर पाहुण्यांच्या स्वागतासाठी कुमारी अमृता साळुंके हिचं स्वागत नृत्य या ठिकाणी बीड जिल्हा पत्रकार संघाने आयोजित केलेलं आहे. मी कुमारी अनु अमृत अमृताला विनंती करतो की तिने या ठिकाणी मान्यवर पाहुण्यांच्या स्वागतासाठी नृत्य सादर करावं.
नामदार सौ विमलताई मुंदडा, माननीय नामदार सौ रजनीताई पाटील दीप प्रज्वलन आणि प्रतिमेचा प्रतिमेचे पूजन या ठिकाणी करत आहेत. बीड जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष मोहन भोसले सर्व मान्यवर पाहुण्यांच्या समेत आहेत. माननीय संपादक भारतकुमार राऊत साहेब, दैनिक झुंजार नेताचे संपादक माननीय मोतीरामजी वरपे साहेब, बीडचे लोकप्रिय नगराध्यक्ष प्रथम माननीय डॉक्टर भारतभूषणजी क्षीरसागर साहेब सर्व मान्यवर दीप प्रज्वलन करत आहेत. स्वर्गीय स मा गर्गे स्मृती पुरस्कार वितरण सोहळ्याला आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. आलेल्या सर्व बीड शहरातील सुजाण नागरिकांचं हार्दिक स्वागत. दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. माननीय संपादक भारतकुमारजी राऊत साहेब या ठिकाणी दीप प्रज्वलन करत आहेत. बीड जिल्हा पत्रकार संघाचा पहिला स्वर्गीय स मा गर्गे स्मृती पुरस्कार मिळवणारे ज्यांना मिळाला, ज्यांना आम्ही जाहीर केला, ते माननीय संपादक भारतकुमार राऊत साहेब यांनी हा पुरस्कार स्वीकारला, त्याबद्दल त्यांचे मी या ठिकाणी आवर्जून पत्रकार संघाच्या वतीने आभार व्यक्त करतो. या पुरस्कार वितरण सोहळ्याला आपला बहुमूल्य वेळ देणारे माननीय मुख्यमंत्री नामदार विलासरावजी देशमुख साहेब, माननीय व्यस्त वेळ असताना, व्यस्त कार्यक्रम असताना आमच्या पत्रकार संघाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. मुंडे साहेबांचे आम्ही जाहीर आभार व्यक्त करतो. माननीय मुंडे साहेबांनंतर महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार विलासरावजी देशमुख साहेब यांचाही बीड जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने शाल श्रीफळ स्मृतिचिन्ह देऊन आम्ही सत्कार करणार आहोत, स्वागत करणार आहोत. मुंडे साहेबांचं स्वागत झालेलं आहे.
धन्यवाद मुंडे साहेब. यानंतर महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय आमदार विलासरावजी देशमुख साहेब यांचं बीड जिल्हा पत्रकारांचं या ठिकाणी बीड जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने स्वागत करण्यात येईल. पत्रकार संघाचे अध्यक्ष मोहन भोसले मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत. देशमुख साहेबांचे आभार व्यक्त करावे तेवढे थोडे आहेत, कारण बीड जिल्हा पत्रकार संघाचा हा पहिला पहिल्या वर्षीचा पुरस्कार आणि पहिल्याच वर्षी मुख्यमंत्री महोदयांनी आमचं निमंत्रण स्वीकारलं. जसे एक ज्येष्ठ पत्रकार होते, महान तपस्वी होते, त्याचप्रमाणे त्यांच्या नावाचा हा पुरस्कार स्वीकारणारे महाराष्ट्र टाइम्सचे संपादक भारतकुमार राऊत साहेब हे सुद्धा आज महाराष्ट्रात या पुरस्काराला सुद्धा एक महत्त्व प्राप्त करून दिलं आहे. त्याबद्दल पत्रकार संघ त्यांचा पत्रकार संघाचे सचिव वसंत मुंडे हे करत आहेत आणि हा पुरस्कार वितरण सोहळा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. श्रीमती लीलाबाई गर्गे यांच्या दृष्टीने अतिशय कार्यक्रमाच्या आयोजनाचं सर्वात जास्त श्रेय जर कोणाला असेल तर ते आमच्या पालकमंत्री भगिनी नामदार विमलताई मुंदडा यांना आहे. विमलताईंचे सुद्धा आम्ही कायम ऋणात राहू. भगिनी आहेत, त्यांच्या उपस्थितीमुळे निश्चितच आम्हाला खूप मोठा आनंद झालेला आहे. त्यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माननीय नामदार रजनीताई पाटील यांचं या ठिकाणी गणेश बेदरे स्वागत करत आहेत. यानंतर मी पत्रकार संघाचे सरचिटणीस सुनीलजी धांडे सर, बीडचे आमदार प्राध्यापक सुनील धांडे यांचं स्वागत बीड जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने सूर्यकांत. त्यानंतर कळंबचे आमदार यांना मी विनंती करतो की त्यांनी आमदार दयानंद गायकवाड साहेबांचं स्वागत करावं. श्रीकांतजी जोशी साहेब, भारत माननीय भारतभूषण क्षीरसागर साहेब यांचं बीड जिल्हा
खानोरकर, मोहनरावजी भोसले, वसंत मुंडे आणि सर्व सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येत आहे. मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेब हे राऊत साहेबांना फेटा बांधत आहेत.
मी सर्वांना विनंती करेन की टाळ्याच्या गजरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे. प्रमुख बीड जिल्हा पत्रकार संघाचा हा पहिलाच कार्यक्रम असून पहिलाच पुरस्कार महाराष्ट्र टाइम्सचे संपादक आदरणीय भारतकुमारजी राऊत यांना देण्यात आलेला आहे. एकावन्न हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ अशा प्रकारचा हा पुरस्कार आहे. बीड जिल्ह्यातीलच रहिवासी स मा गर्गे यांच्या नावानं हा.
राऊत साहेबांचा मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की त्यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यानंतर बीड जिल्हा पत्रकार संघाने स्वर्गीय स मा गर्गे यांच्या कार्याचा गौरव करणारी एक स्मरणिका या ठिकाणी काढलेली आहे. त्या स्मरणिकेचं प्रकाशन माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते माननीय भारतकुमार राऊत साहेब, माननीय नामदार विमलताई मुंदडा, माननीय नामदार रजनी रजनीताई पाटील व इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत स्मरणिकेचं प्रकाशन संपन्न झालेलं आहे. पत्रकार संघाचे अध्यक्ष मोहन भोसले यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. मोहन भोसले.
बीड जिल्हा पत्रकार संघाच्या उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार विलासरावजी देशमुख साहेब, जी मुंदडा, आमच्या दुसऱ्या भगिनी केंद्रीय समाज कल्याण बोर्डात प्रोत्साहन देणारे महाराष्ट्र टाइम्सचे संपादक आदरणीय भारतकुमारजी राऊत साहेब, तसेच आपल्या ज्या स मा गर्गे म्हणून प्रख्यात आपले इतिहासकार होते, ग्रंथकार होते, पत्रकारिता क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव फार मोठं आहे, असे स मा गर्गे यांच्या पत्नी व आमच्या आई लीलाई गर्गे, त्यांच्या उपस्थित असलेल्या दोन्ही कन्या, त्यांचे जावई, त्यांचे नातू, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले मोतीरामजी वरपे साहेब, सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके, अमरसिंहजी पंडित, सुरेशरावजी धस, सुनीलरावजी धांडे साहेब, केशवरावजी आंधळे साहेब, दयानंदरावजी गायकवाड साहेब, श्रीकांतरावजी जोशी साहेब, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष माजी अध्यक्ष लातूरचे बबुरावजी काळे साहेब आणि सर्व मान्यवर. या ठिकाणी वेळ कमी आहे, त्यामुळे मी अधिक याची अधिक बोलण्याची तसदी घेणार नाही. परंतु हा पुरस्कार सोहळा आम्ही प्रत्येक वर्षी निश्चितच सलग ठेवून कुठेही खंड पडू देणार नाही अशी एक ग्वाही देतो. स मा गर्गेंविषयीची भूमिका आम्ही स्मरणिकेच्या माध्यमातून केलेला आहे, त्यामुळे त्यावर अधिक बोलत नाही. फक्त एक विनंती करतो, मागणी कुठलीही आमची नाही. माननीय मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती आमची अशी आहे की ज्या स मा गर्गे यांनी इतिहास संशोधनात अखंडपणे आपली गेली तपश्चर्या केली, गेली अनेक वर्ष त्यांनी काम करून मोठमोठी योगदान दिलं, ते पुढच्या पिढीसाठी उपयोगी ठरावं म्हणून राज्य सरकारने त्यांचे भव्य असे एक स्मारक उभारण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून राज्यातील पत्रकारांनाही ते दीपस्तंभाप्रमाणे दिशा देत राहील. यासाठी मी त्यांना विनंती करतो की त्यांनी स मा गर्गेंच्या पुरस्कार स मा गर्गेंच्या स्मारकाविषयी थोडा शासन स्तरावर विचार करावा अशी मी माझी नम्र निवेदन आहे. आणि या ठिकाणी आपण सर्व आलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्दात प्रास्ताविक संपवतो. जय हिंद.
कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, या ठिकाणी ज्यांचे आपण अनेक दिवस अनेक महिने आतुरतेने महाराष्ट्राचे मुख्य या ठिकाणी बीड जिल्हा पत्रकार संघानं स मा गर्गे पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलेला आहे, असे महाराष्ट्र टाइम्स श्रीमती गर्गे आईसाहेब, या मोतीरामजी वरपे साहेब झुंजार नेताचे सर्वेसर्वा, व्यासपीठावरील आमदार प्रकाश, आमचे ॲडव्होकेट बब्रुवान काळे साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, असे पत्रकार संघाचे अध्यक्ष मोहनरावजी भोसले, वसंत मुंडे, संतोष मांदुरकर, त्यांचे सर्व सहकारी, समोर बसलेले माझे सर्व बांधव आणि भगिनी, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करून संघातर्फे देत आहे. आणि एक अतिशय चांगली चांगलं पाऊल आपण या बीड जिल्ह्याच्या पत्रकार संघाच्या आणि बीड जिल्ह्याच्या सामाजिक क्षेत्रामध्ये आपण घेत आहे, त्याबद्दल प्रथमतः या पत्रकार संघाचे मी वैयक्तिक अभिनंदन करू इच्छिते. आणि ते अभिनंदन करून मी आता अतिशय थोडक्यामध्ये माझं मनोगत व्यक्त करणार आहे, कारण मला खात्री आहे की आपण ज्यांचे विचार ऐकण्यासाठी इथे आलेलो आहेत त्या तीन व्यक्ती या ठिकाणी बसलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचे विचार आपण ऐकण्यासाठी जास्त उत्सुक आहे, त्याची मला जाणीव आहे. ज्यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातोय आईसाहेब गर्गे साहेब हे आमच्या केज तालुक्यातले लहुलीचे.
आणि बीड जिल्ह्यातला हा माणूस पुण्यासारख्या ठिकाणी आणि तुला भारतकुमार राऊत साहेबांना दिला जातोय, याचा मला अतिशय मनापासून आनंद होतोय. कारण भारतकुमार राऊतांच्या बद्दल सांगायचं झालं थोडक्यामध्ये तर मराठी माध्यमामधून शिकून सुद्धा अतिशय कमी भारतकुमारची लोक ही उदाहरण जर देता आलं तर ते भारतकुमार राऊतांचं द्यावं लागेल, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. दुसरी एक गोष्ट यांच्याकडे या ठिकाणी मला सांगावीशी वाटते की ज्या महाराष्ट्र टाइम्स मधनं त्यांना प्रथम जावं लागलं होतं त्या महाराष्ट्र टाइम्स मध्ये आज एडिटर संपादक म्हणून ते या ठिकाणी परत एकदा पुनर्गमन त्यांचं आपल्या बाहेर देशामधल्या यशस्वी करण्याचं काम हे भारतकुमार साहेबांनी केलेलं आहे आणि त्याबद्दल मला त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करावं वाटतं. याशिवाय अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल सांगता येतील. आजचाच रविवारचा दिवस भारतकुमार, सकाळी आम्ही कुठेही दिल्लीला असो, मुंबईला असो, पुण्याला असो, आपला दृष्टिकोन वाचल्याशिवाय आमचा दिवस सुरू होत नाही. ही तुमची खासियत आम्हाला सांगता येईल. आणि म्हणून त्याचे काट टाकण्याचं काम हे आपल्या काळामध्ये झालं. आपल्या काळामध्ये महाराष्ट्र टाइम्सचा या महाराष्ट्रामधल्या आणि हिंदुस्थानामधला अतिशय सुद्धा या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे आणि त्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो की आज आमच्या बीड सारख्या ठिकाणी आपण आलात आणि कधी नव्हे तेवढे अभूतपूर्व सगळी लोक आपण एकत्र आणलीत आपल्या निमित्ताने. त्याच्यामध्ये सर्व पक्षीय, सर्व विचारांचे सर्व लोक एकत्र समोर माध्यमातून मोहन भोसले आणि त्यांच्या सर्व सहकार्याने करून आणला आणि ह्याला साक्षी म्हणून आज आमचे विलासरावजी देशमुख त्या ठिकाणी आलेले आहेत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करते आणि त्याबद्दल मला बोलवलं गेलं या ठिकाणी माझी उपस्थिती आपण स्वागत केलं त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते. या ठिकाणी पॉलिटिकल कार्यक्रम नसल्यामुळे थोडक्यामध्ये मनोगत व्यक्त करायचं असल्यामुळे आणि माननीय विलासरावजी, माननीय मुंडे साहेब आणि विशेष करून.
आयोजित केला असे असलेले महाराष्ट्र राज्याचे प्रमुख माननीय मुख्यमंत्री आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी उपमुख्यमंत्री आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे, ज्यांना हा स्मृती पुरस्कार ह्या ठिकाणी प्रदान केला आणि महाराष्ट्राचा महाराष्ट्र टाइम्सचं एक नावलौकिक ज्यांनी केलं असे असलेले आदरणीय भारत कुमारजी राऊत, केंद्रीय समाज कल्याण बोर्डाचे असलेले अध्यक्ष आमच्या भगिनी सन्माननीय रजनीताई पाटील, श्रीमती गर्गेताई, व्यासपीठावर असलेले सर्वच सन्माननीय सर्वच असलेले आमदार, जिल्हा पत्रकार संघाचे असलेले अध्यक्ष प्राध्यापक मोहन भोसले, कार्यक्रमात संचालन करणारे, त्याचबरोबर ह्या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय मोतीरामजी वरपे पाडल्याबद्दल मी जिल्हा पत्रकार संघाचे असलेले अध्यक्ष त्यांच्या पदाधिकाऱ्यांना मनापासून ह्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करते.
स मा गर्गे ह्याबद्दल असले त्यांनी आपलं संपूर्णतः पत्रकारितेचे जीवन असेल, सामाजिक विज्ञान असेल, एक संपादक म्हणून असेल, गेली अठ्ठावीस वर्ष एक प्रकारची त्यांनी सेवा केली. पत्रकारितेच्या माध्यमातून, संपादकीच्या माध्यमातून जनमानसाचं प्रतिबिंब, जनमानसातलं असलेलं सुख दुःख, आचार विचार. तर ज्यावेळेस हा पुरस्कार देण्याचं ठरवलं, पत्रकार संघाची असली एक प्रकारची चांगली अभिनव कल्पना आणि माननीय मुख्यमंत्र्यांना ज्यावेळेस आम्ही भेटायला गेलो, राऊतांचं नाव ज्यावेळेस आम्ही सांगितलं त्यावेळेस मुख्यमंत्री एकदम आनंदित झाले, प्रफुल्लित झाले. पत्र जर आपण पाहिली, ही वृत्तपत्र प्रत्येक जागी, प्रत्येक रिजनला आणि प्रत्येक असलेल्या जिल्ह्याला वेगवेगळ्या पद्धतीने बदलण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु नेमकं ह्या ठिकाणी जी कठीण भाषा होती, सरळ सोप्या भाषेमध्ये तरुणांना अपेक्षित असलेलं चांगल्या पद्धतीनं कुठेतरी दिलं गेलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका ह्या ठिकाणी भारतकुमार राऊत साहेबांनी घेतली. आणि महाराष्ट्र टाइम्सचं एक चांगलं एक आगळं वेगळं पुरवणी आपल्याला दिसून येते, आगळे वेगळे स्तंभलेख, अग्रलेख आपल्याला त्यातून दिसून येतात. आणि
ज्यांच्या नावाने मला हा पुरस्कार मिळाल्यावर पत्रकार संघाचे मोहनराव आणि त्यांचे मला इथे हा पुरस्कार देण्यासाठी जेव्हा रजनीताई, मोहनराव आणि हे सगळे पत्रकार संघाची मंडळी जेव्हा माझ्या कार्यालयात आली, असं वाटलं भारतकुमार राऊत नावाच्या माणसाला बीड पत्रकार संघ हा पुरस्कार देतोय, भारतकुमार राऊत नावाचा आणखीन कोणी माणूस आहे का, एक आयडेंटिटी क्रायसिस झालेला आहे का, असं मला वाटायला लागलं. पण जेव्हा त्यांना कळ मला कळलं का नाही माझ्याचसाठी आहे आणि त्यासाठी विमलताई स्वतः कार्यालयामध्ये आल्या, तेव्हा मी अक्षरशः भारावून गेलो. भारावून गेलो दोन तीन कारणांसाठी. नंबर एक, मी पूर्णपणे शहरातला, मुंबईतला असा माणूस आहे, मुंबईमध्ये पत्रकारिता करतो, मुंबईमध्ये राहतो, मुंबईत जन्म, मुंबईत वाढलो आणि अशा एका मुंबईतल्या माणसाला महाराष्ट्राने, मराठवाड्याने जवळ करावं यामुळे मी खूप भारावून गेलो. नंबर दोनची गोष्ट अशी की पत्रकारितेत मी जेव्हा गमभन शिकत होतो, अजूनही शिकतोच आहे, परंतु जेव्हा अक्षरशः शिकत